मोदी सरकारचे किसान कामगार विरोधी धोरणाविरोधात असलेल्या भारत बंद आंदोलनाचे पडसाद तिवसा शहरात स्पष्ट जाणविले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, प्रहार पक्ष संघटनांनी इत्यादी पक्षाच्या वतीने तिवसा शहर कडकडीत शंभर टक्के बंद ठेवण्यात आले. जुना नगर पंचायत कार्यालयाजवळ वरील सर्व पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने गोळा झाले होते व त्याच ठिकाणी निदर्शने करीत कार्यकर्त्यांचा समूह पेट्रोल पंप चौकाकडे वळला व पेट्रोल पंप चौकात मोदी सरकारचे किसान विरोधी तीन काळे विधेयक मागे घ्या, महागाई कमी करा, संविधानाचे रक्षण करा, महिलांवरील अत्याचाराला आळा घाला, भ्रष्टाचार हाणून पाडा, खाजगीकरण बंद करा इत्यादी मागण्यासंदर्भात जोरदार घोषणाबाजी करून संपूर्ण परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव महादेव गारपवार, तालुका सचिव दिलीप सापामोहन, शहर सचिव सुरेश मोरघडे, सदाशिव विघ्ने, काँग्रेसचे वैभव वानखडे, दिलीप काळबांडे, नरेंद्र विघ्ने, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सहसचिव भूषण यावले, शहर अध्यक्ष अजय सुरटकर, शिवसेनाचे प्रदीप गौरखेडे, वंचित बहुजन आघाडीचे सुधीर वानखडे, प्रहार संघटनेचे राज मोहरे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे चंद्रकांत वडसकर, प्रकाश सोनोने असे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
सप्टेंबरला अ, देशामध्ये एकोणीस पक्षाची जी मोठ बांधून अ, दिल्लीच्या सीमेवर जे गेल्या दहा महिन्यापासून जे आंदोलन सुरू आहे, ज्या मोदी सरकारनं शेतकऱ्याच्या विरोध विरोधामध्ये केलेले तीन काळे कायदे, हे कायदे मागं घेतले पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. परंतु त्याचसोबत नवीन वीज विधेयक आहे, नवीन शैक्षणिक धोरण आहे, वाढती महागाई आहे, देशातल्या संपत्तीची खाजगीकरण करून या देशातल्या भांडवलदारांना त्याच्या हवाले करण्याचं काम सुरू आहे. या देशातली बेरोजगाराची संख्या वाढत असताना कोणत्याही प्रकारचा रोजगार न उपलब्ध करता या ठिकाणी हे सगळं डबघाईस आलेलं आहे. आणि त्या संपूर्ण प्रश्नांना घेऊन आज अ, तिवसा शहरामध्ये आज या ठिकाणी सर्व पक्षाच्या वतीनं सत्तावीस सप्टेंबर बंदचं आवाहन करून हा बंद या ठिकाणी शंभर टक्के यशस्वी केला आहे, असं मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही अ,
Vidarbha news bureau, Tiwasa.